मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा महाराष्ट्रातील सध्याचा सगळ्यात हॉट टॉपिक आहे. अर्थात असणारच, कारण सुमारे 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधीच्या प्रतीक्षेनंतर आता रखडलेल्या निवडणुका पार पडणार आहेत. कारण सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला येत्या 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. त्यामुळे आता महाराष्ट्राचं राजकारण हे खऱ्या अर्थानं तापणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. इथूनच एक मुद्दा सुरू होतो, तो म्हणजे विधानसभेतील रेकॉर्ड ब्रेक विजयानंतर Mahayuti स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवणार की एकत्रित? तर याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी देऊन टाकलं. त्यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टपणे सांगितलं की आम्ही ही निवडणूक Mahayuti म्हणूनच लढू. मात्र मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वाटत असलं तरी स्थानिक पातळीवर ती स्थिती आहे का? जसं नेत्यांना वाटतंय तसं कार्यकर्त्यांना वाटतंय का? हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सातत्यानं स्थगिती येत होती. मात्र आता ओबीसींच्या राजकीय आरक्षणाबाबत सुनावणी सुरू राहील, पण त्याआधी रखडलेल्या निवडणुका घेणं महत्त्वाचं असल्याचं कोर्टाने नमूद केलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल आता कधीही वाजू शकतं, केव्हाही तारखा जाहीर होऊ शकतात. त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारणार, कशी समीकरणं जुळून येणार याबाबत उत्सुकता आहे. विशेष म्हणजे Mahayuti त गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडी पाहता स्थानिक पातळीवर Mahayuti या निवडणुकांना एकत्र सामोरं जाणार का याबाबत विविध चर्चा सुरू होत्या. पण मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी याबाबत मोठा खुलासा केला. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री DevendraFadnavis? तर आम्हाला अतिशय आनंद आहे की सुप्रीम कोर्टाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत आम्हाला परवानगी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तयारी करावी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही Mahayuti म्हणून एकत्रित लढणार आहोत. ही घोषणा स्वतः मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केली. किंबहुना त्यावेळी DevendraFadnavis यांच्यासोबत उपमुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री AjitPawar हे एकत्र पत्रकार परिषदेत बसले होते. त्यामुळे DevendraFadnavis यांच्या वक्तव्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. राज्यातील अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रत्येक पक्षाकडून महापालिका निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली जाते. Mahayuti च्या घटक पक्षांमध्ये देखील तशी मोर्चे बांधणी सुरू आहे.
पण या सगळ्यात एक गोष्ट खटकते, ती म्हणजे काही ठिकाणी स्थानिक पातळीवर Mahayuti च्या कार्यकर्त्यांमध्ये पाहिजे तशी मैत्री दिसत नाही. त्यामुळं संबंधित ठिकाणी Mahayuti चे घटक पक्ष स्वतंत्र निवडणूक लढणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. पण फडणवीसांनी एकत्र लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळं आता पक्षाच्या अंतर्गत राजकारणात गोंधळ उडताना दिसू शकतो. अशामध्ये Mahayuti मध्ये पुण्यात पहिला मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. कारण सुप्रीम कोर्टानं निवडणूक घेण्याचे आदेश देताच पुणे भाजपाकडून आपली ताकद आहे. कारण सुप्रीम कोर्टाने निवडणूक घेण्याचे आदेश देताच पुणे भाजपाकडून आपली ताकद किती आहे आणि आपण निवडणुकीसाठी कसे तयार आहोत हे जाहीर करून टाकलंय. त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळाची तयारी करत असल्याची चर्चा आहे. पुणे महापालिकेत स्वबळावर भाजपचे 105 पेक्षा अधिक नगरसेवक निवडून आणू असं भाजप शहराध्यक्ष म्हणतात. मात्र जर Mahayuti म्हणून लढलो तर गेल्या 3 वर्षांपासून निवडणुकीच्या प्रतीक्षेत असणारे आणि गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या इच्छुकांना मात्र आपल्याला तिकीट मिळणार की नाही याची शाश्वती नाही. त्यामुळं अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते हे एकला चलोच्या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. काही झालं तरी आम्हाला पुण्यामध्ये Mahayuti नको असं पुण्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते खासगीत बोलत आहेत. 2017च्या निवडणुकीत भाजपचे तब्बल 100 नगरसेवक निवडून आले होते. तसंच 2017च्या निवडणूक लढवून विजयी झालेल्या शिवसेना उबाठाच्या 5 माजी नगरसेवकांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे सध्याच्या घडीला 2017ला निवडणूक लढवून जिंकलेले असे भाजपकडे 105 माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे यावेळी 105हून अधिक नगरसेवक निवडून आणण्याचं आमचं इथल्या स्थानिक भाजपचं उद्दिष्ट आहे. किंबहुना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पुणेकरांनी भाजपला निर्विवाद यश मिळवून दिलं. पुणे लोकसभा भाजपानं जिंकलीच, मात्र विधानसभेला देखील भाजपनं लढवलेल्या 6 पैकी 6 आमदार निवडून देत भाजपनं विजय मिळवलाय. त्यामुळं पुण्यात एकला चलोरेचा नारा लागणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर नागपूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी AjitPawar गटाने 40 जागा लढण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळं इथंही पेच निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांचं रणशिंग आता कोर्टाकडून तर फुंकलं गेलंय. आता राजकीय पातळीवर सुद्धा नेते कार्यकर्ते सक्रिय होत आहेत. त्यामुळे येत्या काळात मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द कितपत पाळला जातो, स्थानिक राजकारण कुठलं वळण घेतं हे सगळं बघणं येत्या काळात महत्त्वाचं असणार आहे. आणि अर्थात आपण त्याचे अपडेट घेणार आहोतच. तत्पूर्वी तुमच्या मते Mahayuti स्थानिक पातळीवर आपली एकी दाखवण्यात यशस्वी होणार का?
हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.